ज्ञानदेव रचला पाया उभारले देवालया. खरोखर माऊलींचे एवढे आपल्यावरती अनंत उपकार आहेत की जेणेकरून आज मंदिरात त्यांच्यामुळे आपल्याला दिसायला लागले. देव जेवढं हे शास्त्र जेवढं उघड झाला, ज्ञानेश्वर महाराजांनी पाच ग्रंथ लिहिले. एक ज्ञानेश्वरी लिहिला, दुसरा अमृत अनुभव लिहिला, तिसरा पंचरत्न प्राकृत गीता लिहिला, चांगले पासायचे, आणि शेवटचा हरिपाठ लिहिला. हरिपाठ नाही तर हरिपाठ नावाचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये आपल्याला आज अभंग हरिपाठ, त्याच्यामध्ये अभंग किती आहेत आपल्याला माहिती आहेत का? आज एकोणतीस अभंग आहे. दोन अभंग आपल्या लोकांनी गायलेला असल्यामुळे आपण ते घेत नाही. हे आपल्याला माऊलींचे अभंग आहे, परंतु आता कोणी गायले, कसे गायले, जे परंपरा चालत आलेली आहे म्हणून त्या परंपरेवरती आपण पाय ठेवून आपण काय करतो, त्याच मार्गाने चाललेलो आहोत. म्हणून हा मार्ग कसा आहे आणि साधा आणि सोपा आहे सांगितलेला. स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाट आहे एकदम, काही कोणाला खडतर नाही, कोणाच्या डोक्यावरती बोजा ठेवून चालावं लागत नाही. अशी स्वल्प वाट म्हणजे साधी आणि सोपी असणारी वाट. परंतु या जड जीवाला, कारण हा सूर्य आहे, याचे चार आहे आणि या सूर्य जड असल्यामुळे भक्ती कठीण वाटू लागली. भक्ती काय झालं, त्याला कठीण वाटू लागली, म्हणून ते जड झाले. कोणाला जमले, कोणाला नाही जमले. म्हणून ज्या संतांनी आपल्याला मार्ग काढून गेलेले आहेत आणि त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे. स्वल्प वाट आहे, साधी आणि सोपी वाट आहे. साधी आणि कशी आहे? सोपी वाट आहे. त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. गेले आधे नाही सांगितले. नामाचे चिंतन प्रगट पसारा असाल जेथे तेथे करा. आणि काय सांगितलंय? सोडवेल माझा स्वामी निश्चय प्रतिज्ञा हे दासे केले आम्ही. जिथे नाम चाललेलं आहे, जिथे नामाचा घोष झालेला आहे, तिथे यमाचा शिरकाव होत नाही. यम राजा जरी तुमचा काळ आला असेल तरी काळाला परत पाठवण्याचं सामर्थ्य त्या भगवंताला आहे. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, जिथे नाम होत चाललेला आहे, जिथे नामाचं चिंतन चाललेलं आहे, अशा ठिकाणी काय येतच नाही. तिथे सांगितलंय तुका म्हणे काळा तोंडावरे, तुका म्हणे काळा हाणा तोंडावरे आणि भातावर आहे रामवाणी. जर तुमच्या मुखामध्ये राम नामाचा जप चालला असेल तर त्या काळाची सुद्धा हिंमत लागणार आहे. पण त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला कोणीतरी शरण गेलं पाहिजे. आजचा विषय हाच आहे की गुरुला शरण गेल्याशिवाय आपल्याला मार्ग मिळतच नाही, मार्ग मिळणार नाही. सोडवणारे आपले तेच आहेत, कोण गुरु आहेत. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू आणि तोच ही कृपा सिंधू पांडुरंग. पांडुरंगाच्या रूपामध्ये आपले गुरु आहेत, आपले सद्गुरू आहेत. आणि सद्गुरूचं दान केल्यानंतर तेच आपल्याला सोडवण्यासाठी धावून येतात. भले कुठे असू द्या, त्या ठिकाणावरून धावून येण्याचं काम ते करत असतात आणि ते सोडवणार. म्हणून आजच्या सेवेकरता निवडलेला सदा नाम घोष करो हरी कथा. आणि कथा करणं, जिथे बसा तिथे काम करत असताना सुद्धा कथा करू शकता. कथा त्रिवेणी संगम देव संगम म्हणजे काय? तर कथा देव देवाची करा, इतराची कोणाची करू नका. वर्णामध्ये थोडे एका पांडुरंगाची कीर्ती मानवाचे गाऊ नये. कीर्ती मानवाचे मानवाची जर कीर्ती सांगायला गेलो ना, तुम्ही उद्या मला जरी माझी कीर्ती सांगायला लागले ना तर मला एवढा अहंकार येईल. आणि हे तुमच्यावर मी ऐकलं की मी मी जास्त माझा अहंकार हा सगळा बळावत जाईल, मग मी मी करत जाईल. पण तो काही कामाचा नसतो.
काही कामाचा नसतो. म्हणून कथा त्रिवेणी संगम देव भक्त, भक्त म्हणजे तुम्ही आम्ही वैष्णव, आणि ते करायचं कोणाचा? देव भक्त आणि नाम, हेच नामाचं चिन्ह मानायचं आपल्याला. म्हणून तुकाराम महाराजांनी सदा नाम घोष करो आणि कथा तेने सदा चित्ता समाधान. ते समाधान जर तुम्हाला पाहिजे असेल तर सतत भगवंताच्या नामावरती आरूढ राहिलं पाहिजे. म्हणजे कामामध्ये असा, कामामध्ये काम गाये म्हणा राम राम गाये. जन्म केले जर असा दिवस जर साजरा नाही ना तुम्ही, तर आलेला मोठं त्याचे गमावले. जेवढं भांडवल आणले ना तेवढा मोटर मोटर मध्ये जेवढं आणलं तेवढं परत तुम्हाला काय झालं, गमावून गेले. जर ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेल्याशिवाय राहत नाही. अहो देवाने गुरु केला, श्रीकृष्णाने केला, शंकराने केला, कोणी नाही केला असं सांगा ना, सर्वांनी गुरु केला. परंतु
गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव.
गुरुचरणी सरळ भगवंताचा सांगितलेलं आहे की भगवंताच्या जसं चरणामध्ये आहे तसं गुरूंच्याही चरणामध्ये आहे. गुरु चरणी ठेवता भाव आपले आप भेटे देव. देव हे गुरु दाखवणारे असतात या जगामध्ये, कारण प्रत्येक युगामध्ये भगवंताने अवतार घेतलेला आहे. पण या कलियुगामध्ये काय भगवंता विटेवर येऊन उभे राहिलेला आहे. सखे पोसे सखे असे योगे द्वारे अठ्ठावीस ऐकेला संता मुखे अध्यापे वर कटावरे कर वाळ वाटे संत सभा सभा देव का हो विटेवरे उभा उभा. तर हा उभा असणारा भगवंत परमात्मा हे कोण दाखवतात? तर आपल्याला सद्गुरू दाखवतात. आणि सद्गुरू नामाचा उपदेश करतात आणि नामाचा उपदेश केल्यानंतर हळूहळू आपल्या या देहामधून जे काही विकार असतात ते हळूहळू निघून जातात. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, अहंकार यांना जर बाहेर घालवायचा असेल तर सद्गुरूला शरण गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
काया वाचा मने झालो विष्णुदास.
तेव्हा काया वाचा मनामध्ये सर्व इंद्रियाने आपल्याला भगवंताला शरण जायचंय, सद्गुरूंना आपल्याला शरण जायचं अशा स्वरूपामध्ये मनाने गेलं पाहिजे, कायाने वाचेने नाही गेलं पाहिजे, कानाने गेलं, मनाने गेलं पाहिजे, अशा सर्व इंद्रियाने शरण जायचं आहे. तुम्हाला एक भक्ताचं लक्षण सांगतो, दृष्टांत देतो. संतांचं संतांचं अभंग आहे. तुकाराम महाराज एक.